संध्याकाळचे 4 वाजता आहेत आणि आम्ही निघालो होतो एका trek, ठीक आहे. तर म्हणजे थोडंसं पुढं आलो होतो आम्ही घराच्या इथून अँड इतका जोरात पाऊस सुरू झालाय. सो आम्ही तिकडे पोहोचलो पण नाही अजून, एका ब्रिजच्या खाली थांबलोय असं. सो माहिती नाही तिकडे म्हणजे ट्रेक तर होणारच नाहीये, पाऊस खूप जोरात आहे आणि इतकं जोर जोरात गडगडाट आणि विजा चमकायला लागल्यात ना. आणि इकडे पुण्यात लिटरली 3-4 दिवस झाले कंटिन्यू आणि खूप जोरात पाऊस आहे. सो काल एक दिवस लाईक थोडासा ऊन पडला होता म्हणून म्हटलं आम्ही ट्रेक करू शकतो. सो आज आम्ही निघालो, दिवसभर ऊन होता बट आत्ता अचानकच पाऊस सुरू झालाय अँड लिटरली खूप बेकार पाऊस येतोय. पोचलोय आम्ही आणि आज आम्ही चाललोय दिघी हिल्सला. लाईक ट्रेक आहे हा एक. सो जे आधी एक 2-3 दिवसाआधी आम्ही निघालो होतो, म्हणजे इथे यायला निघालो होतो, पण इतका पाऊस पडला ना म्हणजे खूप जास्ती आणि आम्ही तिथेच अडकलो होतो. सो तेव्हा काय यायचं झालं नाही. बट आता येस, आज मस्त एकदम दिवस ना, एकदम असा ब्राईट सन आहे. सो ट्रेक करण्यासाठी एकदम मस्त दिवस आहे आज. सो पोचलोय आम्ही इथे, जाऊयात आता. आता प्रॉब्लेम असा झालाय की आम्ही आलोय तिथून पार अर्धा पाऊण तास आम्ही गाडी चालवून इथेपर्यंत आलोय, बट इकडे गेट बंद आहे. सो आम्ही इथले जे जवळपास आहेत त्यांना ॲक्च्युली इथे एक पाण्याची टाकी आहे मोठी, ही जे दिसते, तर तिथे खाली लोक राहत आहेत जे लोकल आहेत. तर त्यांना विचारलं की हे जे मागची गेट आहे ती आहे तिथली एंट्री पॉईंट आहे. सो त्यांना विचारलं की गेट बंद आहे, कधी उघडणार आहे, तर ते बोलले की मागचे 2 वर्ष झाले इथला जो ट्रेकिंग पॉईंट आहे तो बंद केला आहे. आम्ही मला वाटतं इकडे येऊनच आम्हाला 4 वर्ष वगैरे झाले असतील, आम्ही तेव्हा आलो होतो. सो आम्हाला माहिती नाही की हे बंद वगैरे झालं आहे. सो आता बघूयात नेक्स्ट पॉईंट, नेक्स्ट कुठे जायचं हे आम्हाला कळत नाही आहे. सो let see, बघतो आता, शोधायला लागेल.
सो आम्ही आता एका मंदिरात आलोय, त्याचं नाव आहे वाघेश्वर महाराज मंदिर. चऱ्होली बुद्रुकच्या इथलं मंदिर आहे. सो जाऊयात आपण, मंदिर कसं आहे ते बघूयात. छान सुंदर दिसतं इथूनच. वाव, मस्त. एंट्रन्सलाच असं आहे, मस्त. भगवान शंकराची मूर्ती आहे अँड इकडे कळस बघू शकता मंदिराचं. सो जाऊयात आपण. सुंदर मंदिर आहे खूप. असं आजूबाजूला इकडे गार्डन वगैरे आहे. अँड यस, इकडे समोर बघू शकता असं शिवपार्वतीची मूर्ती आहे, छान. आणि आता इकडे बाजूला मस्त सनसेट होतोय. सो एकदम शांत आणि निवांत आहे मंदिर. थोडं ना असं हिलवरती आहे मंदिर हे, लाईक उंचावरती आहे. सो आपण असं कडेला गेलो की आजूबाजूचं सगळं लाईक पॅनोरॉमिक व्ह्यू दिसतो सुंदर खूप. सो बघूयात आपण ते पण. पूर्ण असा दगडी बांधकाम असलेलं हे मंदिर आहे. तिकडे गर्भगृह आहे. सो इकडून एंट्री आहे अशी. जाऊयात आपण. आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, बट बाहेरूनच बघू शकता किती सुंदर मंदिर आहे आणि इतकी शांती आहे ना इकडे, खूप सुंदर. या गावचं ग्रामदैवत आहे हे वाघेश्वर महाराज मंदिर. सो आम्ही आज जातो आता आणि दर्शन घेऊन येतो. मंदिराच्या इथून बाहेर बघितल्यावर असे नजारे दिसत आहेत. आजूबाजूला बघू शकता, पूर्ण ग्रीनरी आहे, मस्त सुंदर. अँड इकडून पण एंट्री आहे मंदिरात यायला वरती. संध्याकाळी मस्त इकडे येऊन शांतीत वेळ घालवायला एकदम सुंदर जागा आहे. सो चला निघतोय आम्ही. मस्त सनसेट होतो इकडे, बट सनसेट बघायला म्हणजे बसून बघायला इथे जागा नाही आहे. सो डायरेक्ट बाहेरच जायला लागतं. अँड या छान सुंदर आणि निवांत आहे आणि आत्ता गर्दी वाढायला लागली आहे. सो आम्ही निघतो आता इथून. घरातून बाहेर पडल्यावर ना प्रत्येक वेळी एक वेगळाच एक्सपिरियन्स येतो. आम्ही 2-3 दिवसाआधी जेव्हा निघालो दिघी हिल्सला ट्रेक करण्यासाठी निघालो तेव्हा भरमसाठ पाऊस आला. आज पुन्हा दिघी हिल्स ट्रेक करण्यासाठी निघालो तर गेट बंद होतं, तिकडे अलाउड नाही आहे असं सांगितलं गेलं आम्हाला.
आणि मग ॲक्सिडेंटली आम्हाला ही जागा माहिती पण नव्हती, बट स्टील आम्ही इकडे आलो आणि हे मंदिर बघायला आम्हाला मिळालं, ही जागा बघायला आम्हाला मिळाली. ॲक्च्युली इकडे मी या एरियामध्ये कधीच आले नव्हते, बट आज मला इथे यावं लागलं. <laughs> सो किती अनएक्सपेक्टेड असतं ना सगळं. इकडे समोर आता मस्त सनसेट होतोय आणि खूप दिवसांनी आज इतका ब्राईट असा सूर्य बघितलाय आम्ही. वाव, खूप सुंदर. अँड इकडचा एरिया बघू शकता, असा पूर्ण खाली छान सुंदर व्ह्यू आहे. खरं तर मी सनसेट मिस करत होते, कारण सूर्यच आला नाही आहे इतक्या दिवसात, सो सनसेट तर कुठून दिसणार. बट या आज एकदम मस्त असं फ्रेश वाटतंय. <laughs> वाव, सो गुड. चला निघूयात. हा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा हा जर्नी, आजचा म्हणण्यापेक्षा मागच्या 3-4 दिवसापासूनचा जो जर्नी आहे, कारण मी दिघी हिल्सचा पण जो एक्सपिरियन्स आहे तो दाखवला आहे. सो I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत व्हिडिओ शेअर करा. सो भेटूया पुढच्या एका नवीन आणि भन्नाट एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि फिरत राहा. बाय.